जेव्हा दहशतवाद्यांनी पहलगामच्या शांत वाद्यांवर रक्त सांडले, तेव्हा भारताने शांत राहणे पसंत केले नाही. ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली भारतीय सैन्य दलाने दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून धडा शिकवला आहे. हा केवळ हल्ला नव्हता, तर भारताच्या अटल संकल्पनाची आणि शौर्याची कहाणी आहे. चला जाणून घेऊया या ऐतिहासिक मोहिमेची थरारक कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. 7 मे 2025च्या पहाटे जेव्हा जग झोपलेले होते, तेव्हा भारतीय सैन्य दल, हवाई दल आणि नौदल एकत्र आले आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तान आणि पाकिस्तान व्यापलेल्या काश्मीर म्हणजेच POK मधील 9 दहशतवादी तळांवर अचूक हल्ले केले. हे हल्ले 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी होते, ज्यामध्ये 25 भारतीय आणि एक नेपाळी नागरिक सुद्धा मारला गेला होता. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत सांगितले की हे हल्ले अत्यंत नियोजनबद्ध आणि मोजके होते. भारतीय सैन्याने कामिकाझी ड्रोन आणि अचूक मिसाईलांचा वापर करून बहावलपूर जैश ए मोहम्मदचा गड, मुरीदके लष्कर ए तैयबाचा गड आणि POK मधील कोटली, गुलपूर, भिंबर, चक अमरू, सियालकोट आणि मुझफ्फराबाद येथे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या हल्ल्यांमुळे 70हून अधिक दहशतवादी ठार झाले आणि 60हून अधिक जखमी आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी स्पष्ट केले की भारताने हे हल्ले संरक्षणाच्या अधिकाराखाली केले. पाकिस्तान दहशतवाद्यांचे आश्रयस्थान बनले आहे. आम्ही फक्त दहशतवादी तळांना लक्ष्य केले, पाकिस्तानी लष्कराला नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले आहे. आता जाणूया ऑपरेशनचे नाव आणि प्रेरणा याबद्दल. सिंदूर हे नाव पंतप्रधान Narendra Modi यांनी निवडले, जे पहलगाम हल्ल्यातील बळींना श्रद्धांजली आहे. या हल्ल्यात अनेक नवविवाहित पुरुषांच्या बळी गेला, ज्यांच्या पत्नींचे सिंदूर पुसले गेले. हे नाव भारताच्या सांस्कृतिक आणि भावनिक मूल्यांना दर्शवते, जे दहशतवादाविरुद्धच्या लढ्याला अधिक अर्थपूर्ण बनवते. आता जाणूया हल्ल्याची रणनीतीबद्दल. Operation Sindoor 7 मे 2025 रोजी पहाटे 1:44 सुरू झाले. भारतीय सैन्याने 24 अचूक मिसाईल हल्ले केले, ज्यामुळे दहशतवादी गटांची पायाभूत सुविधा पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या अचूक माहितीमुळे हे हल्ले यशस्वी झाले. पंतप्रधान मोदींनी रात्रभर युद्धकक्षातून या मोहिमेची बारकाईने निरीक्षण केले, तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी अमेरिकेचे परराष्ट्रीय सचिव मार्को रुबिओ यांना या कारवाईची माहिती दिली. आता पाकिस्तानची प्रतिक्रिया आणि भारताची तयारी समजूया.
पाकिस्तानने या हल्ल्यांना युद्धाचे कृत्य म्हटले आणि प्रत्युत्तराची धमकी सुद्धा दिली. त्यांनी दावा केला की हल्ल्यांमध्ये 8 नागरिक सुद्धा मारले गेले. तथापि भारताने हे हल्ले केवळ दहशतवादी ठिकाणांवरच झाल्याचे स्पष्ट केले आहे. ऑपरेशन नंतर जम्मू आणि काश्मीर तसेच उत्तर प्रदेशात उच्च सतर्कता जाहीर करण्यात आली. गृहमंत्री अमित शहा यांनी सीमावर्ती भागातील नागरिकांना बंकरमध्ये हलवण्याचे आदेश दिले आहेत. तर श्रीनगरसह काही विमानतळांवर नागरी विमान वाहतूक बंद करण्यात आली आहे. यावर आता जागतिक प्रतिक्रिया काय ते समजूया. भारताने America, Russia, Britain, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती यांना या कारवाईची माहिती दिली. भारतीय सैन्य दलाच्या या धाडसाचे देशभरात कौतुक होत आहे. मित्रांनो, Operation Sindoor हे केवळ एक लष्करी यश नाही, तर भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या अटल संकल्पनाचे प्रतीक आहे. ज्या वीरांनी आपल्या प्राणांची बाजी लावून हे यश मिळवले त्यांना कोटी कोटी सलाम. भारतीय सैन्याने पुन्हा एकदा सिद्ध केले की भारत मातेच्या रक्षणासाठी ते नेहमी तयार आहेत. जय हिंद, जय भारत. या व्हिडिओवर तुमचे काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.